नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आज इकडं बिरोबाच्या जत्रेला आलोय. तर आज आमच्या मेहुणीची इथं जत्रा आहे. तर चालला त्यांचा पण मस्त बाकी इकडं स्वयंपाक भाकरी करायच्या. तो बिरोबाचा खेळ आहे आपल्या. आणि हे गाव म्हणजे पुरंदर तालुक्यामध्ये राख, आणि हे गाव म्हणजे आपल्या मेंढपाळांचं गाव बिरोबा वस्ती. आणि इथं अनेक लोक जत्रा करायला येतात. तर आज आमच्या मेहुणीची ही जत्रा आहे बिरोबाची. तर चाललंय लोकांचं आता हे मटण हे टेचून घ्यायचं. तर हे गाव म्हणलं तर बारामती तालुक्याच्या आणि पुरंदर तालुक्याच्या सीमेवर असलेलं हे मेंढपाळांचं गाव. आणि इथं सालाबादप्रमाणे दरवर्षी आपल्या बिरोबा देवाची जत्रा असते. तर आम्हाला आमच्या आत्याच्या मुलगीने आमंत्रण केलं होतं की आमच्या जत्रेला या, म्हणजे सुलाची बहीण आहे आमची मेहुणी लागते. तर त्यांनी ह्या जत्रेला आम्हाला बोलावले. आणि ह्या शि आमच्या शिवारामध्येच हे बिरोबाचं मंदिर आहे. तर वहिनीच्या पण मस्त बाकी चालली त्या भाकरी. बरं आहे का हो?
बरं आहे.
होय बरं आहे बरं आहे.
तुमचं बरं आहे?
चाललेत का भाकरी?
भाकरी चालल्यात ना. रात्री चालू रात्री चालू होत.
हा रात्री झाले ना.
हा.
बकराचा मान दिला ना?
हा, बकऱ्याचा मान दिला.
दिला ना. <laughs> ते सुलाची बहीण आहे, सुलावणं म्हणजे मोठी आहे. त्यांचं गाव कर्नलवाडी जिरी बोस्ती. साडू कुठं येतं?
साडू माघारी बिराडाव गेली ते.
बिराडाव गेले ते का? आता ते कधी येणार?
हा, येणार येत्या थोड्या टायमाने अकरा वाजता.
हा होय.
हा.
तर मस्त बाकी चुलीवरच्या भाकरी चालली ताई आज. म्हणजे हे बाजरीच्या भाकरी आणि चुलीवर बनवलेलं बरबाट हे धनगरी खेळामध्ये आज आपल्याला इथं बघायला भेटल. चाललंय सगळं लोकांची तयारी. आज नाचायचे ना आबा, गाया लावायच्यात ना?
हा, आता गाया लावायच्या, आता तुम्ही हा की मग शिकवली ते की का काय आडाय ठेवली ती.
होय <laughs> होय, शिकवलीत ना सगळे.
गुडघं चालना तर काय करू?
हा
मग आग होती, पण काय हे तर चालना तर काय नुसतं काय नुसतं काय उपयोग आहे का?
होय, हा ना मग काय. तर हे आमचं आजोबा इथं आणि हे म्हणजे नाचायला पहिले एक नंबर होतं. तर मस्त बाकी चालले आहे आता आमच्या मेहुणी बाईच्या बाजरीच्या भाकरी गजांसाठी. गजांसाठीच केल्या जातात ना वहिनी?
गजांसाठी, येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्या रावण्यांसाठी.
होय. हा प्रसाद म्हणून केला जातो. मग गजे जेवाय घालायचं आणि मग गजे आपलं गज नृत्याचा ताल धरतात. ते पण बघाय भेटेल आज आपल्याला.
बानोबाईला आणली नाही.
हा बानुबाय हाय मेंढराकडं हा ना आता मग मी आल्यावर मग बाणालाच मेंढरा राहायला लागते ना.
बानोबाईला. होय, बानोबाईला आणले असते तर गाठ पडली असती.
होय. <laughs> हा ना, दादा आणि बिराजी याची ते.
जत्राच्या निमित्ताने आले असते ना.
हम्म. आमचा राखणदार पण आलं इथं. मग आलं का खेळायला?
हम्म?
खेळायला आलं का?
आला ना,
होय, दरवर्षी येता ना?
दरवर्षी येतो. सालाबादप्रमाणे प्रत्येक खेळावर आम्ही जात असतो आणि आमची गावकी असती ही.
होय. हा.
आणि धनगर समाजाचा आणि आमचा जवळजवळ पारधी आणि धनगर एक जवळकीचं नातं आहे. किती काय केलं हा डोंगरावर कुठे बी पारधी आणि धनगर ही माळरानात राहणारी माणसं, शिवार सांभाळणार माणूस, शिवाराचे राखण करणार.
डोंगरावर जंगलात राहणार आहे. <laughs> हा न शिवार सांभाळणार, शिवाराची राखण करणार.
आणि वर्षातून ज्वारी बाजरीच्या दोन्ही सीझनला दोन दोन पायल्या धान्य घालतात. आणि तसं जत्रेखेत्रेला आलंय बी माणसाला कुठल्याही निर्मुखी पाठवत नाही. त्यामुळं अठरा पगडची जात येऊन ह्या धनगर समाजाला सहकार्य करतात देवासाठी.
तुमची लोक तिकडं श्रीगोंदा तालुक्यात जास्त आहेत.
जास्त आहे.
गारगाव, कोळगाव, बेलवंडी, चिखली.
गावाचे गाव आहेत आमच्या समाजात, इकडं तुरळक
हा हा, इकडं तुरळक आहे ते तिकडं आयले नगरमध्ये.
आयल्या.
हम्म. बरं आहे ना मामा?
बरं आहे, बरं आहे.
चाललंय का?
चाललंय ना हे पाहुण्या रावल्यासाठी आता उराकलं पाहिजे.
<laughs> हा
तरी तर झटका झाल्यावर बरं असतं.
हा ना. <laughs>
खेळाचा दिवस आहे म्हणले.
हा, तर इकडं चालतंय मस्त बाकी सगळ्या महिलांच्या आपल्या भाकरी झाडं लावली, भारी काम केले.
हा, सावल्या झाड लागते ना ते नाचायला येणार.
हम्म.
पाहुण्यांना रेटून मटण खायला.
आहे ना रिटून. <laughs> बरं आहे.
ते उराकलं म्हणजे लवकर पाहुणे आले आपली ना- नाचायला तयार होतील ना.
हा, जत्रा काही नाही आली
जत्रा
डायलीत आलोय.
टायलीत ना.
कोण टायली तर आलंय, कोण पिकअप मध्ये आलंय, कोण डुगडुगी मध्ये पण येतंय काय काय.
<laughs> डुगू डुगू करीत ना.
हा,
कुठून जत्रा आली तुमची?
इथून आले गुळून चावणे. कोण लांब ना लांब नाही तर कोण मोठे जावडे नाही ते मोठ्याच्या पण जत्रा बरे.
हा ना. हा, मोठ्यांच्या ना
हा, मोठे आहेत, हाके आहेत. हाक्याच्या गाया तर लय जोरात.
लय जोरात आहेत का?
हा, लय जाग याव. मोठ्याला लागली आता थोडी थोडी सवय नाचायला.
हा, शिकवा मोठ्यांना.
हा,
मला एक नंबर आहे आपलं आपल्या
आहेत आहेत आपल्या गावालाच इथं.
मला म्हणते नाचताना देव कमी करावायचं.
गावात एक नंबर आहेत सगळ्यात.
आता देव कुठं आहे तिथं
अरे काय बाबा, ते नाचणं राहतंय बाजूला आणि देवच कोसळत्यातून एकदम पण येईना तर नाचायचं इकडे उभा राहतंय आणि एक एक देव येतोय.
मग? अरे देव येईल, देवाने अंगात सा- संचार आल्याशिवाय देव कसा उडी आली टाना टाना का तुमच्या मनानेच उडी आणील होय?
हा ना, बरोबर खरंय.
होय, देवाचा अंग असं व्हाय, थोडं हल्लं पाहिजे ना.
<laughs>
मला वाटतं निशांदाराच्याच अंगात आणावं आधी, मग कसा नाचतोय बघा.
हा <laughs>
मला ढोल वाजवा ठेवला पाहिजे बरं का की भाऊ, मस्त बाकी वाजवून मी मग त्याला काय दावा.
हा हा हा.
होतंय का?
आपल्या प्रत्येक महिलाच्या मस्त बाकी भाकरी चालली आहे. चालल्यात ना भाकरी?
चाललं चाल.
बोलतात की झाड आहे ते जरा बरं वाटत असेल तुम्हाला.
मग काय सावली आहे ना उन्हाची.
हा, तुमचं तर बघू चुलीवर टाकलं तुम्ही. <laughs>
आता
हा, आपल्या म्हणजे आज सर्व महिलांना पण ऊर्जा येते. आपला ह्यो खेळ असला की त्यांनी सगळी लवकर तयारी करायची. हा ना, गजांसाठी त्यांना ही काळजी घ्यावी लागते जेवणाची. पुरीला असते दया, सगळे आपलीच माणसं इथं. तुमच्या पोळ्या आहेत काय?
होय.
तुमचं काय नाव? मानवर का?
ती बुवा महाराज आहे तर ते पोळ्या करायला लागत्यात.
हा ना, बरोबर आहे.
आमच्या देवी आहे त्यांना सवासणी घालायला लागतात पोळ्याच्या गरीबायाला.
इकडे चुलीवर भात पण शिजतोय मस्त बाकी. काय काय जत्रा आता येते दया. तर आता प्रसादाचे दुकान पण लावून घ्यायला लागली. पेड, रेवड्या, गुलाल, भंडार, नारळ, उदबत्ती, अगरबत्ती. उरकल्या का नाही भाकरी वहिनी?
उराकले आता पन्नास एक भाकर करायची, उराकली का लगेच.
होय.
हो, सहा वाजल्यापासून बसली भाकर.
हा ना,
हा, पन्नास भाकर करायला लागतात, खंडात द्यायला लागतात. किती राहिले लगेच.
जत्रा आली वाटतं. बोर तालुक्यात कोणचं गाव तुमचं?
नाही रामबावड
नाज रामबावडं का? आमंत्रण केलं काय?
आमंत्रण केलं मग तसं कसं
होय बरोबर आहे.
टाका तुम्ही टाका होता पळीने खाली वापरायचं.
टाकायचं ना आता ह्याच्यामध्ये तेल, मीठ, हळद लावून तेलामध्ये तळून घेतलं मटण हे. नका मिठाचं जास्त
बघा नाही मुरल्या उलट असं लय जोरात आहे.
हो, वास मस्त आहे त्या, मसाला भारी आहे.
शिजणार ती राहतोय बघा, काय लय नाही मांडूळ झालं. आणि ठेवा आणि पाणी गार पाणी घ्या त्या पुढे होत नाही.
थोडं थोडं होता, थोडं बस बस बस.
हा
झालं झालं.
झालं म्हण, शिजलं शिजलं टाका ते.
नुसतं निवतच थोडं.
हा हा
बाकी नाही काय सगळं
ये जाऊन ठेवा आता. येतो मी, चला तुम्ही.
आता चालली कांदा कापून घ्यायची तयारी. आता mutton हे सगळं टेचून घेतलं. येळा नाही आणला का?
निशा नाही ना आणला गडबडीत काय घ्यावं काय ठाव ध्यानात राहतंय.
हा ना, त्या मग कुऱ्हाडीने चिरून घ्यायचं चाललंय कांदा.
देवाच्या दारात कसं केलं तरी होत.
कालवण चांगलं होता.
हा, काय वाटा नसलं काय नसलं नसलं कांदा आपलं रोजचा मसाला घातला तरी चालत.
हा ना,
हा, त्याला वाटायचं नाही आणि घाटायचं नाही. गडबडीने आपला आला लो एवढ्या लांब नाही यायचं.
ही वजडी घेतली ना दोन.
हा, हे वजरी धुवून घेतली, गरम पाणी करून ओतलंय वायच त्यात.
इकडे mutton आहे, अख्खच्या अख्खं बकरं असतं. याच्यामध्ये सगळं वजडी, पोटला आणि बाकीचं सगळं असतं. त्यामुळं हे आपल्या धनगरी खेळातलं कोरड्याच भारी होतं. हे बाजून घेतलं का बाजरी?
हा, बाजरीचं पीठ भाजून.
बाजून घेतले ना.
हा, मग ते वर आपल्या ह्याच्यात कालवणात टाकलं म्हणजे वाईट गट होतं चांगलं कालवण.
हम्म. आता वाडा कुठं जायचा?
वाडा जायचा बोरला.
बोरला का?
हा,
<laughs> यांचा वाडा तिकडं मावळामध्ये जातो, बोर तालुक्यामध्ये.
हे आता वाडा थोडं जायचं म्हणून जत्रा बित्रा करून घ्यायच्या म्हणजे बरं असतं आपल्याला बी.
हा मग काय,
एवढ्या लांब जायचं, देवाच्याच जीवावर जावं लागतं.
हा ना, मग काय.
कांदा घेतला का आपण मस्त बाकी. आता बोगल्याला आहे, जरा माती लावून घेतली.
माती लावून कांदा टाकून घेतलं का तेल वात वतून घेते म्हणजे कांदा तळून.
ओ चालते चालते, येतंय मोबाईलला.
मीठ टाकलं म्हणजे सगळ्याला लागतं ना. हळद.
ते काय आहे?
हे निवदाच निवदाची कवळी वरकडी
हा, ह्याच्यामध्ये शेणा, काळीस, बोक आणि दिल असतं.
हे मेन निवदाला जात.
हा, एवढा कांदा पण आता मस्त बाकी चुलीवर तळून जा.
आता हे पजरी पहिले टाकून घ्यायची, म्हणजे पजरी तळली ना मग नंतर मटण वाटायचं.
ही वजडी आहे.
टाकून मटण टाकायचं,
आता हे मटण टाकून घ्यायचं चाललंय. दुसरे एक इथं जत्रा आली, त्यांनी पण आता चुलीवर तवा ठेवून घेतला आणि चालली त्या भाकरी त्यांच्या पण.
झाकण ठेवलं म्हणजे वापरून
इकडं आमच्या वहिनीचं पण मस्त बाकी चाललंय या कालवण बनवून घ्यायचं.
वर पाणी ठेवल्याशिवाय आत मटणाला पाणी सुटत नाही.
हा
वर पाणी परातीत ठेवल्याशिवाय आत मटणाला पाणी सुटत.
हा, आता काय कोकणातलं ध्यान होत नाही तुम्हाला.
आता कशाचं ध्यान होतंय बाळा सांग.
हा
आता आमची तारमळ चालली या तर कोकणात कसं काय यावा?
हा,
आता इकडे मुळशीला जातोय आम्ही.
आता हा आता कोकण सोडलं, आता मावळ धरले.
हा.
तर पहिला म्हणजे ह्यांचा आमचा वाडा कोकण
मोबाईल कडे बघ की, खाली बघून.
बघत्यात बघत्यात. <laughs> तर पहिला ह्यांचा आमचा वाडामध्ये कोकणात मिळून असायचा. कोकणातलं आमचं जुनं अं, जोडीदार इथं.
कंच्या कंच्या गावाला जाता बाय कोकणात वाडा?
कोकणात जातो की पावनानगर, मुळशी.
नाही ना कोकणात पहिला.
पहिला बाई पहिला जायचा की शिरडोनला, हा तिकडं खारपाडा, कोपरवली, किरकोण, चिनार तिकडं जायचं पहिलं.
हा ही ही उरण तालुक्यातली गावं त्यांनी सांगितली.
उरण तालुक्यात.
<laughs>
पेठ पनवेल साईडला.
हा नाही, उरण तालुक्यात जायचं.
हा बरोबर सांगितलं ह्यांनी आम्हाला म्हणजे बारक्यापणी कातराय पण शिकवलं या.
हा, आवरा गोवटना तिकडे जायचो आम्ही पहिलं. आता नाही ना जायला सवड आम्हाला, काय करायचं.
हा ना, आपल्या सगळ्या इथं महिला मस्त बाकी भाकरी कालवाने बनवतात. होय, कुठपर्यंत आलं तुमचं?
आलंय आता वापरले पार.
होय,
उतरून घेते आता, वापरले झाले का.
वर गरम पाणी ठेवलं होतं झाकून, मस्त बाकी आता वापरले.
गरम पाणी ठेवलं होतं.
आता इथं आपल्याला काय डपडे वाजते, काय ढोल
शिरपा बसलंच नसतं माझं.
गोंधळ पण आले ते बरंच इथं कार्यक्रम चालतोय वेगळा. महिलांना असं जाऊन पाणी आणायला लागते. आता हे त्यांचं वेगवेगळं मसाले, तर कोणचा मसाला आहे तुमचं?
आता ह्यो मसाला घरचा आहे आपला, द ह्याचा घरचा दळून आणलेला आहे, कोकणातनं करून आणलाय. हा, आणि ह्यो कांदा म- कांदा मसाला आहे आणि ह्यो mutton मसाला आहे.
कोकणातून करून आणलाय ना? हा,
बाकी मसाला आता ह्यो मसाला चांगले असल्यामुळं बाकी मसाला काय सामान वापरत नाही.
खेळायला यायचं म्हणलं सगळं तयारीतच यायला लागते.
हा, तयारीतच यावं लागतं. ह्यो आपला मसाला घरचा चांगला आहे, त्यात सामान लय टाकतात. पाणी गरम झालं ते आता ओतायचंय.
अंगच्या पाण्यावर मस्त बाकी शिजलं होतं ना अगोदर?
हा, अंगच्या पाण्यावर दिलं शिजून, अजिबात पाणी ओतलं नव्हतं.
शिजले का बघा.
काय करायचं मग आता?
काय शिजलं
हा बघू द्या.
आता.
हा मस्त बाकी शिजलं.
कोथिंबीर टाकते बाई.
आता त्यांना हळदी मिठा जरा काढायचे, तर मग कोथिंबीर टाकून घेतली.
पोरं तिखट खात नाहीत ना,
हा
हळदी मिठाचं काढायचे.
मसाला यात सगळं कांदा लसूण सगळं मिसळलेलं आहे. आणि हे mutton मसाला आहे. आणि ह्यो आपला घरचा मसाला आहे, गिरणीवरून दळून आणलेला आहे कोकणातला. तळलं म्हणजे काय होतं, जरा चवीला बी बरं लागतं आणि त्याला जरा तरी येते कालवणाला. आता हे पीठ कालवून घेतलंय ना, ते ह्याच्यात ओतून घेते.
हा,
कालवणाला मसाला घ्यायचा. आता झाला, आता निवड काय नाही,
या कालवणाला काय वाटून गाठून काय काय नसतं. हे अख्खं बकरं असल्यामुळं हे
वाटायचं नाही काय नाही, देवाचं वाटून जमतच नाही. वाट
बारबाट मस्त बाकी होतं अगदी चुलीवरच. आता गजानला जेवाय घालायचं पाहुणे रावळ्याला, आणि मग गजा आपला गजा नृत्याचा ताल धरत
कोथमीर टाकून घेतली वर आणि आता उतरायचं खाली.
येताच का काय झालं झालं की नाही होत?
निवत झाला.
साडू पण आलं. मग साडू ओ बरं आहे ना तुम्ही?
हा बरं आहे बरं एकदम बरं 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 झालं ना.
याच्या आता आम्ही mutton शिजवलं इकडं. <laughs>
आम्ही खायला आलो ना इथं, खायला आलो ना.
आ होय, मेंढरा सगळं.
मेंढरा का गडी बिडी ठेवलाय.
होय, बरं झालं. आता ह्याच्यामध्ये पाच भाकरी भात आणि निवद ह्यो दावून घ्यायचा.
येऊ का जाऊन मी?
हा या या दावून. <laughs> किती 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 भाकरी काढायला लागतात पाहुणं? किती? दहा दहा ना? हे आपलं म्हणजे जे पाहुणं रावळं येतं किंवा मग येणाऱ्या सर्व आपलं भाविक भक्तांना जेवण घालावं लागतं.
या मोर येत असं मोर येत असं.
जे जेवण माणसं जेवाय घालायला आली पब्लिक लोक येणार आहेत, त्यांना पंगत बसवायची. कोणी टपले टपले ठेवले टपले पाहुणं रावळं चालत्या.
तरी काढून घेते वरची.
मस्त बाकी अगदी कोरड्या तरी पण आली हा.
आता काय पाहिजे? आता काय पाहिजे?
बाई तांबे द्यावं मला.
बसा. माझं मस्त बाकी मेहुणीने बनवलेलं चुलीवरचं बारबाट. तर आता बसतोय जेवायला, जेवायला या. कसं काय झालं बारबाट? मस्त झालं हा?
हॅलो, तुमच्या कार्यक्रमावर कार्यक्रमावर आहे.
हात बघा.